श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय असलेल्या काही राशींचा उल्लेख करण्यात आला आहे. कोणत्या आहेत या राशी आपण जाणून घेऊ. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. त्या श्रीकृष्ण जन्माष्टमी असंही म्हणतात. साधारणपणे हा सण दोन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी गृहस्थी आणि दुसऱ्या दिवशी वैष्णव संप्रदायाचे लोक जन्माष्टमी साजरी करतात. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रात बारा राशींचं वर्णन करण्यात आलं आहे. प्रत्येक राशीवर कोणत्या ना कोणत्या देवतेची विशेष कृपा असते. जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर आपण जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णाच्या लाडक्या राशीबद्दल. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. ज्योतिषशास्त्रात असलेल्या बारा राशीमध्ये वृषभ रास ही दुसऱ्या क्रमांकावर असलेली रास आहे. मित्रांनो, वृषभ ही भगवान श्रीकृष्णाची अत्यंत आवडती रास आहे. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाच्या कृपेने या राशीच्या लोकांची प्रगती होते आणि त्यांना भरघोस यश मिळतं. या राशीचे लोक कठीण परिस्थितीतही अत्यंत चांगल्या प्रकारे हाताळतात. त्यामुळे या राशीच्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णाची मनोभावे पूजा अर्चा करावी. तसेच श्रीकृष्णाची उपासना केल्यामुळे या राशींच्या व्यक्तींना त्याचा चांगला लाभ होतो. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांवर भगवान श्रीकृष्णाची कृपा असते. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीचे लोक जे श्रीकृष्णाची नियमित पूजा करतात त्यांना आयुष्यात कशाचीही कमतरता भासत नाही. या राशीच्या व्यक्तीने श्रीकृष्णाची उपासना केल्यास चांगलाच फायदा होतो. सिंह रास. भगवान श्रीकृष्ण सिंह राशीवर खूप प्रेम करतात. या राशीचे लोक धाडसी आणि पराक्रमी असतात. कृष्णाची नियमित पूजा केल्यानं या राशीच्या लोकांना कार्यात यश मिळतं. बिघडलेली कामंसुद्धा सुरळीत होतात असं मानलं जातं. या राशीचे लोक खूप मेहनती असतात. त्यामुळे या राशीच्या लोकांना मेहनतीचे फळ नक्कीच मिळते. सिंह राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्ण आणि राधेचे ध्यान करावे, याचा त्यांना खूप चांगला फायदा होतो. चौथी रास आहे ती तूळ रास. तूळ राशीच्या लोकांवर देखील भगवान श्रीकृष्णांची कृपा असते. ही श्रीकृष्णाची आवडती रास आहे. या व्यक्ती आकर्षक, सुंदर, प्रेमळ, कष्टाळू, सौंदर्यप्रेमी, न्यायप्रेमी आणि नीतिवान असतात. कृष्णाची पूजा अर्चा केल्यामुळे या राशीच्या लोकांना शुभफळ प्राप्त होतं असं मानलं जातं. श्रीकृष्णाच्या कृपेने तुम्हाला जीवनातील सर्व सुख, आनंद आणि यश प्राप्त होतं. तसेच तुम्हाला श्रीकृष्णाच्या कृपेने विशेष सन्मान मिळतो. अशा प्रकारे या चार राशीवर श्रीकृष्णांची कृपा असते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.